नंदुरबार शहरात बेकायदेशीर अतिक्रमणांवर पालिकेचा हातोडा,बस स्थानकाचे अवैध कुंटणखाना जमीनदोस्त. मुख्याधिकारी डॉक्टर पवन दत्ता यांची सिंगम कारवाई. नंदुरबार शहराच्या काही भागात अतिक्रमणाचा विळखा असल्याने बेशिस्तीचा कळस गाठला होता. महाविद्यालय बसस्थानकाच्या भागात अवघ्या 300 मीटरच्या सीमेत अवैध कुंटणखाना सुरू होता. त्याच धर्तीवर नंदुरबार बसस्थानक परिसरातील बेकायदेशीर कुंटणखान्यामुळे प्रवाशांसह शाळकरी विद्यार्थ्यांना येता जाता नाहक त्रासाला सामोरे जावे लागत होते. नंदुरबार नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पवन दत्ता यांनी पोलीस फौजफाट्यात सिंगम कारवाई करीत अवैध कुंटणखाना जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त केले. तसेच अतिक्रमित घरे व दुकाने जमीनदोस्त केली. गजबजलेल्या नेहरू पुतळा परिसर भागात व्यापारी वर्ग यांनी बेकायदेशीरपणे केलेले जास्तीचे अतिक्रमण काढण्यात आले असून सदर कारवाईचे जनमानसातून स्वागत करण्यात येत आहे. तसेच जास्तीचे अतिक्रमण करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. मुख्याधिकारी डॉक्टर पवन दत्ता यांनी केलेल्या धडक कारवाईमुळे शहरात शिस्तीचे पालन होईल यात शंका नाही. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.